अंबाजोगाईमधून श्री राम जन्मोत्सव सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय आणि मिरवणुकीचं आयोजन देखील अंबाजोगाईकरांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं आहे. मात्र ही मिरवणूक कोणत्या मार्गाने मार्गक्रमण करणार आहे आणि तयारी कशा पद्धतीमध्ये करण्यात येते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, कशी तयारी करण्यात येते?
तशी तयारी आमची 10 दिवसापासून चालू आहे की लोकांना या कार्यक्रमाचं इन्व्हिटेशन देणं, बोलवणं आणि अंबाजोगाईकरांना हा पहिलीच अशी जयंती आहे की ज्या जयंतीमध्ये कुठलाही अध्यक्ष न असताना फक्त नियोजन टीम ह्या कार्यक्रमाचं आयोजन करते आणि कार्यक्रम जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या संख्येनं लोक सहभागी होतात आणि ही जयंती सर्वात मोठी होती.
स्वयंसेवक म्हणून किती तरुण याच्यामध्ये सहभागी आहेत, म्हणजे ॲक्टिव्ह असणारे म्हणून?
100 ते 150 तरुण स्वयंसेवक म्हणून सहभागी असणार आहेत. आणि ह्या जयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक ह्या रामनवमीमध्ये सहभागी असतात. कुठलाही जात वगैरे कुठलाही न मानता एक हिंदू धर्माचे पाईक म्हणून सर्वजण सहभागी होतात. हे
रामाची मूर्ती जी आहे ते प्रति दरवर्षीची हीच आहे की वेगळी आणावी लागते?
वेगळे आणावं लागली ह्या वर्षी, प्रति वर्षीची नाही आहे.
काय तयारी कशी, सकाळपासूनची लगबग कशी आहे तुमची?
सकाळी मोटरसायकल रॅली भव्य असे दिव्य आणि अंबाजोगाईतून पार पडली आणि त्यानंतर आज जे आहे सायंकाळची शोभायात्रा हे भव्य आणि दिव्य होईल.
त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त किती दिला जाणार आहे अशी काही कल्पना वगैरे दिली?
नाही, बंदोबस्त किती असा नाही, त्यांनी कल्पना ते सोबतच आहेत आमच्या, पण त्यांनी असं एवढी संख्या म्हणून काही सांगितली नाही.
कोणत्या कोणत्या मार्गाने मार्गक्रमण करणार आहे हे तुमची मिरवणूक?
आता इकडनं डायरेक्ट कुत्तरवीर, कुत्तरवीरवरनं साठे चौकात, साठे चौक थ्रू छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि तिकडनं डायरेक्ट राम मंदिराकडे.
किती याच्यामध्ये भाविक रामभक्त सहभागी होतील अशी एक अपेक्षा?
अपेक्षा म्हणून नाही, पण आम्हाला अशी कल्पना आहे की कमीत कमी एक 10,000 अंबाजोगाई आणि पंचक्रोशीतील लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील.
कुठेही जर गोंधळ वगैरे होऊ नये याच्या म्हणजे काळजी कशी घेतली जाते तुम्ही एक स्वयंसेवक नात्याने?
ही रामनवमी ह्या प्रथम वर्ष नाही, एक 10 वर्ष झाले या रामनवमीची परंपरा आहे. 10 ते 12 वर्ष झालं. आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा या रामनवमीला गालबोट नाही किंवा कुठल्याही प्रकारचा म्हणजे सामाजिक तेढ होईल असं आजपर्यंत कधी तरुण वागले नाही. एवढ्या मोठ्या संख्येत असताना सुद्धा कधीच कुठल्याही प्रकारचा असा म्हणजे कायदा सुव्यवस्थेवर ताण येईल असं कधी केलेलं नाही आजपर्यंत.
आता किती वेळेनंतर ही मिरवणूक जी आहे ते आता निघते?
एक तासाभरात निघणार आहे. एक आरती होईल, त्यानंतर एक तासाभरात.
मिरवणुकीमध्ये नेमकं तयारी कशी आहे? डीजे आहे का किंवा ढोल ताशाच्या माध्यमातून मिरवणूक, वाद्यासंदर्भात काय?
वाद्यासंदर्भात सांगायचं गेलं तर गेल्या वर्षी आम्ही पूर्ण पारंपरिक अशी जयंती केली. त्याही जयंतीला सुंदर असा प्रतिसाद अंबाजोगाईकरांनी दिला. एक बदल म्हणून यावर्षी DJ लावण्यात आलेला आहे आणि आवाजाची लिमिट जशी पोलीस सांगतील तशी राहील आणि ही जयंती अतिशय सुंदर पार पडेल.
याच्यामध्ये महिलांचा वगैरे सहभाग असतो?
नाही, दरवर्षी सकाळी पालखी मिरवणूक असते, त्यात महिलांचा, लहान मुलांचा सहभाग असतो. ह्या वर्षी आपण उन्हामुळं किंवा शाळेला सुट्ट्या असल्यामुळं म्हणजे पालखी मिरवणूक कॅन्सल करून बाईक रॅली काढली होती. त्यामुळे ह्या वर्षी महिलांचा असा काही म्हणजे सहभाग नाही. संध्याकाळच्या आरतीला असतात महिला.
एक शहरामध्ये आल्याच्या नंतर आकर्षण म्हणून कुठं कुठं फ्लेक्स लावले गेलेत, पताके कुठं कुठं लावले गेलेत, रोषणाई म्हणजे कशा पद्धतीमध्ये केली?
तसं सांगायला गेलं तर जे आपली एंट्री आहे, दोन्ही एंट्री आहेत, ज्या गावाच्या दोन्ही एंट्री आहेत तेथे 20 फुटाच्या दोन कमानी उभ्या आहेत, बॅनर लावलेला आहे. त्याचबरोबर अथक प्रयत्न करून आमच्या स्वयंसेवकांनी जे झेंडे तयार केलेत त्याची सजावट पूर्ण अंबाजोगाईमध्ये आम्ही केलेली आहे आणि त्याचं स्वरूप पण खूप सुंदर आहे. माझी अशी विनंती आहे की या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया आणि रामाचं हे आपल्याला आकर्षक रूप जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि थोड्याच वेळामध्ये ही मिरवणूक या ठिकाणाहून निघणार आहे. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य जुमडे, अंबाजोगाई.